नमस्कार, एकमत live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. उमरखेड - महागाव राज्य महामार्गावर भीषण अपघातात दोन तरुण जागीच ठार. अज्ञात वाहनाचा शोध महागाव पोलीस घेत आहेत. अर्जुन देशमुख वय वर्ष 18 राहणार वाकोडी व मित्र अजय सतीश वीरखेडे राहणार वाकोडी. दोघे मित्र जेवणाकरिता नांदगव्हाण येथे एका धाब्यावर गेले होते. जेवण करून परत येताना सुनील नरवाडे यांच्या शेताजवळील पुलाजवळ भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही मित्रांचा जागेवरच मृत्यू झाला. प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट गजेंद्र देशमुख यांचा मुलगा अर्जुन वय वर्ष 18 व त्याचा मित्र अजय सतीश वीरखेडे दोघे राहणार वाकोडी तालुका महागाव यांचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अज्ञात वाहनाचा महागाव पोलीस शोध घेत आहेत. एकाच गावातील दोन्ही तरुणांचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याने संपूर्ण वाकोडी गावामध्ये शोककळा पसरली आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.